नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. talathi bharti 2023 महत्वाची अपडेट आलेली आहे. वेटिंग लिस्टला आणखी 6 महिन्याची आणखी वेटिंग जे आहे तर ते देण्यात आलेले आणि हा खूप चांगला असा निर्णय आहे. खूप साऱ्या उमेदवारांना नवीन संधी जी आहे याच्या माध्यमातून भेटू शकते. बघा, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्या मार्फत निर्णय आलेला आहे. 10 मार्च 2025 चा निर्णय आहे. talathi 2022 याच्या संदर्भातला, म्हणजे आपली 2023 मध्ये ऍड आली होती त्याच्या संदर्भातला आहे. तलाठी पदभरती सन 2023 बाबत काय म्हटलेलं आहे या परिपत्रकात ते पाहूया. बघा, talathi पदभरती 2023च्या अनुषंगाने 4793 रिक्त पदांकरिता 17/8/2023 पासून तर 14/9 म्हणजे खूप जास्त ही परीक्षा चाललेली होती. TCS मार्फत ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि याची जिल्हानिहाय गुणवत्ता यादी 11 मार्च 2024 ला लागलेली होती. तसेच निवड याद्या या 14 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध ज्या आहेत तर त्या करण्यात आलेल्या होत्या. मग आता सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णयानुसार काय होतं की कुठलीही परीक्षा जेव्हा होते तर त्या परीक्षेच्या कालावधीनंतर म्हणजे परीक्षा आयोजित केल्यानंतर निकाल लागल्यानंतर एका वर्षापर्यंत अंतिम निवड सूची ज्याला आपण म्हणतो वेटिंग लिस्ट एक तयार करण्यात येते, प्रतीक्षा यादी जी एका वर्षासाठी असते. मग आता याच्यानुसार जर पाहायला गेलं तर याची मुदत कधी संपणार आहे? 13 मार्च 2025 ला ही जी तलाठीची वेटिंग लिस्ट आहे तर ती संपुष्टात येणार आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की विविध कारणांमुळे या परीक्षेला थोडा उशीर झाला. त्यांनी ती कारणं पण दिलेली आहेत की पहिले बघा की तलाठींबाबत कोर्टात केस गेली, त्याच्यानंतर पुढचं काय झालं की लोकसभा निवडणूक आणि राज्याच्या विधानसभा निवडणूक यांच्यामुळे त्यांना नियुक्ती आदेश देता आले नाही, त्यांची नियुक्ती त्यांची जॉईनिंग करता आली नाही. या दोन कारणांमुळे त्यांचा विलंब झालेला आहे. म्हणूनच ही दोन बाबी लक्षात घेऊन त्यांनी काय केलेलं आहे की आता 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे आणि ही वेटिंग लिस्ट चालणार आहे 13/9/2025 पर्यंत. मग जे पहिले उमेदवार जे वरचे होते, ज्यांची निवड झाली होती, ज्यांनी निवड केली नाही, आता काही बघा काही मुलं PSI ला देखील सिलेक्ट झालेले आहेत, तलाठीवाले लिपिकला देखील सिलेक्ट झालेले आहेत. मग त्यांना जर लिपिक पाहिजे असेल तर तलाठीचं पद खाली करू शकतात ते, आणि तलाठीचं पद खाली केल्यावर ऑटोमॅटिकली जे उमेदवार वेटिंग मधले होते त्यांना नक्कीच संधी मिळेल. तर याच्यामध्ये त्याच उमेदवारांना थोडंसं आपण फोर्स केलं पाहिजे की ज्यांचं डबल सिलेक्शन झाले की बाबा तू एकच कोणता तरी घे, एक तर लिपिक सोडून दे, त्याला कुठेतरी संधी भेटेल, किंवा तुला जर PSI भेटले, STI भेटले, ASO भेटले किंवा हायर लेवलचे भेटले तर ते सोडून दे तलाठी. जरी जॉईनिंग आली नसेल तर तलाठी सोडून दे, ज्याच्या माध्यमातून इतर उमेदवारांना याचा जो आहे तर तो फायदा इथं होऊ शकतो. तर अशा पद्धतीने 6 महिन्यांचा कालावधी जो आहे तर तो इथं वाढवण्यात आलेला आहे आणि एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.